पोलादपूर तालुक्यातील वाकण ग्रामपंचायतमधील ना नाणेघोल येथील दरडग्रस्त विभागाची पाणी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी पोलादपूर पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी गाट मॅडम व सहाय्यक गट विकास अधिकारी हंबीर साहेब तसेच वाकण ग्रामपंचायतचे सरपंच शांताराम जंगम व उपसरपंच नारायण सकपाळ, ग्रामसेविका त्रिशिला गंभीरे मॅडम यांनी दरडग्रस्त भागाची पाहणी करून ग्रामस्थांना स्थलांतरित राहण्याचं मार्गदर्शन केलं. यावेळी ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते व त्यांनी अधिकाऱ्यांच्या विचाराशी सहमत होऊन स्थलांतरित होण्याचं आश्वासन दिलं. यावेळी वाकण ग्रामपंचायतचे सदस्य ज्ञानेश्वर बाबर व ग्रामस्थ महिला मंडळ पांडुरंग साने, सीताराम पोकले, पोलीस पाटील सुरेश जंगम, ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर अंजली साने यादी मान्य मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी निळकंठ साने, रायगड.